काताळे नंबर एक चे मुख्याध्यापक आणि काताळे नवानगर उर्दूचे मुख्याध्यापक आपणास विनंती आहे, आपण या ठिकाणी स्टेजकडे यायचे.
आरंभ.
काताळे नंबर एक आणि नवानगर उर्दू मुख्याध्यापक आपण या ठिकाणी स्टेजकडे यायचे, अध्यक्षांना भेटून जायचे.
मस्त रे आरंभ.
अरे मला लांबून खेळ.
ए दर्शित,
अशी
ए दर्शित, खेळू दे.
साई.
अब
बॅक.
बॅक आहे.
खेळला.
जा मग, जा मध्ये, जा मध्ये.
ए दर्श,
अच्छा हो.
ए दर्श, काका.
काताळे नंबर एक मुख्याध्यापक माधवी पाटील मॅडम आणि नवानगर उर्दूच्या मुख्याध्यापक पिंपरी मॅडम, आपणास विनंती आहे, आपण या ठिकाणी स्टेजकडे यायचे.
घरचं लक्ष.
साई.
हे लक्ष ठेवी हर.
ए ओम, स्लो ठेव गेम. खोजस आहे.
हे
साई, जास्त जाऊ नको. साई.
हो तो बघतो बघ असं. हो ना, तू पण आहे ना? मग तू असं कपडा हरवी आला. आपल्या तुला ही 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 तू पण आहेस.
धावतायत बघ कशी.
अरे तू पण आहेस.
बॅक बॅक आहे.
बॅक आहे.
दर्शित,
दे इकडं, दे दे, करतो.
तू तोंडावर दिला.
खो दे खो दे खो दे. हां.
सर्व पंच प्रमुखांना, पंचांना विनंती आहे, चांगले खेळणारे खेळाडूंची नावं तुम्ही आता चालू मध्येच घ्यायचे. फायनल सेमी फायनल मध्ये असा प्रकार चालणार नाही. सुरुवातीपासून चांगले खेळणारे खेळाडू घ्या, नंतर आपण निवडूया.
कें केंद्रीय हिवाळी क्रीडा स्पर्धा केंद्र पडवे, तालुका पालघर, जिल्हा विद्यमानाने हा स्पर्धा तवसाळ तांबडवाडी क्रीडा नगरीमध्ये संपन्न होत आहे. उद्घाटन सामना सुरू आहे.
ए ए कुठची पोरं ती? कुठची शाळा?
पडवी मराठी.
पडवे मराठी विरुद्ध तवसाळ आदर्श शाळा तांबडवाडी हा खेळ रंगला आहे आणि खो खो सामना रंगला आहे. तर बाजूच्या मैदानामध्ये पडवे उर्दू विरुद्ध आदर्श शाळा तांबडवाडी हा कबड्डी सामना रंगला आहे. टाईम ओव्हर झाला आहे. Thank you. एक विदाऊट लॉस.